पुण्यातील संस्कृती प्रतिष्ठान आणि संवाद पुणे यांच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आंखें ये धन्य है आणि साक्षी भाव या पुस्तकांमधील कवितांवर मन का गीत या विशेष कार्यक्रमाचं आयोजन बालगंधर्व रंगमंदिरात करण्यात आलं होतं. गीत, संगीत, नृत्य, अभिवाचन आणि दृकश्राव्य माध्यमातून सादर झालेला कार्यक्रम पुणेकरांना विशेष भावला.
बिंदु तुहिन जल के, बिंदु तुहिन जल के, ज्योति कलश छलके.
माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान नरेंद्र मोदी यांच्या जयश्री जोशी यांनी अनुवादित केलेल्या आणि उत्कर्ष प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या मराठी कवितांच्या नयन हे धन्य हे या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. नरेंद्र मोदी हे अत्यंत संवेदनशील व्यक्ती असल्यानं त्यांच्याकडून काव्यनिर्मिती झाली आहे. ते संन्यस्त कर्मयोगी आहेत. समोरील व्यक्तीच्या म्हणण्याचा प्रतिवाद न करता शांतपणे ऐकून घेणं हे त्यांचं स्वभाव वैशिष्ट्य असून त्यांची कार्यक्षमता अफाट आहे, असं जावडेकर यांनी यावेळी बोलताना सांगितलं.